नमस्कार मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचे नुकतेच अर्ज सुरू झालेले आहेत आणि अनेक जणांना पीक विमा अर्ज भरताना अडचणी येत आहेत आणि हेच लक्षात घेऊन मी सदर व्हिडिओ बनविलेला आहे. तर सदर व्हिडिओमध्ये तुम्हाला पीक विमा अर्ज कसा करावा या संदर्भातील ए टू झेड माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच शेती संबंधित नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बघूयात सदर पीक विमाचा अर्ज कसा भरतात ते. सर्वप्रथम गुगलवरती P M F B Y असं सर्च करायचं आहे. P M F B search केल्यानंतर तुम्हाला प्रधानमंत्री फसल पीक विमा जी आहे ती वेबसाईट ओपन होईल आणि ती ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला पुढचे न वेगवेगळे टॅब दिसायला लागतील. त्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म या टॅबवर तुम्ही क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बँक डिटेल्स सर्वप्रथम विचारली जाईल. त्यामध्ये तुम्ही अगोदर बँकेचं नाव, बँकेचं स्टेट, त्याच्यानंतर बँकेचा डिस्ट्रिक्ट म्हणजेच जिल्हा, त्याच्यानंतर तालुका आणि तालुका झाल्याच्या नंतर तुम्हाला बँकेची ब्रांच असे तीन टॅब येतील. आणि बँकेची ब्रांच विचारल्यानंतर तुम्हाला खाली सेव्हिंग अकाउंट नंबर असा ऑप्शन येईल आणि त्याच्यासमोर तुम्हाला जो तुमची बँक आहे त्या बँकेचा अकाउंट नंबर दोन वेळा व्यवस्थित टाकायचा आहे. मित्रांनो, व्यवस्थित फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही व्यवस्थित माहिती बघावी.
आता पुढचा टॅब ओपन.
पण होईल. त्यामध्ये सर्वप्रथम तुम्ही तुमच्या बँक पासबुकवर जसे नाव असेल तसं नाव टाकायचं आहे. त्यानंतर पुढे चालून तुम्ही तुमच्या आधारनुसार स्पेलिंग जशी असेल तशी टाकायची आहे. त्यानंतर आधार नंबर टाकून तुम्ही सन ऑफ रिलेशन टाईप टाकायचा आहे. ते झाल्यानंतर रिलेटिव्ज नेम म्हणजे वडील, आई, भाऊ, बहीण कोण आहेत त्यांचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा कायम चालू असणारा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. तो टाकल्याच्या नंतर तुमचं वय, त्याच्यानंतर जेंडर म्हणजे लिंग, स्त्री आहे किंवा पुरुष, त्याच्यानंतर कास्ट, कास्टमध्ये S C, O B C, general, त्याच्यानंतर जे तुम्ही शेती मालक आहात, स्वतःचे आहे, सामायिक आहे किंवा भाडेतत्वावर घेतलेली आहे. त्याच्यानंतर तुमचा टाईप ऑफ फार्मर म्हणजे तुम्ही स्मॉल फार्मर आहात की बहुभूधारक शेतकरी आहात. त्याच्यानंतर तुमचा राहण्याचा पत्ता म्हणजेच रेसिडेन्शियल ॲड्रेस टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचं गाव, तालुका, जिल्हा अशी सर्व माहिती भरायची आहे.
आणि सदर माहिती भरल्याच्या नंतर तुम्ही तुमचा नॉमिनी ॲड करायचा आहे. तुमची जी पॉलिसी असेल पीक विम्याची, तिला नॉमिनी जे असतील त्यांचा ॲड करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही सेव्ह या बटनावर क्लिक कराल तसंच पुढचं टॅब ओपन होणार आहे. टॅब ओपन झाल्यानंतर तुम्हाला परत क्रॉप डिटेल्स विचारली जाणार आहे. त्यामध्ये तुम्ही ज्या शेतात पीक पेरलं आहे त्याचा तालुका, जिल्हा, गाव, त्याच्यानंतर रेव्हेन्यू सर्कल अशी एकंदरीत सर्व माहिती तुम्ही भरायची आहे. आणि सदर माहिती भरल्याच्या नंतर तुम्ही तुमचा क्रॉपचा टाईप म्हणजे पीक कोणत्या प्रकारचा आहे, जर मिक्स पीक असेल तर क्रॉप क्लिक करायचं आहे आणि जर तुमचं स्पेशल पीक असेल तर स्पेशल पिकावर क्लिक करायचं आहे. त्यासाठी आता तुम्ही जसंही क्रॉप या बटनावर क्लिक कराल त्या ठिकाणी तुम्हाला जे क्रॉप वेगवेगळे क्रॉप आहेत जे खरीपमध्ये येतात त्यामध्ये मका, भुईमुंग, ज्वार, बाजरी असे विविध पिकं येतात, कांदे. तुम्हाला जो पीक टाकायचा आहे ते टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही जे पेरणी दिनांक आहे म्हणजे सोविंग डेट ती टाकायची आहे. अशी सर्व एकूण डिटेल झाल्यानंतर व्हेरीफाय, गट नंबर वगैरे टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय आणि शेवटी तुम्हाला किती क्षेत्र निवडायचं आहे ते झाल्यानंतर ॲड क्रॉप या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची सर्व डिटेल्स दिसायला लागेल. खाली तुम्ही तीनशे के बीच्या आत बँकेचं पासबुक, जमिनीचा उतारा आणि पीक पेरा हे तीन डॉक्युमेंट टाकून झाल्यानंतर अर्ज सबमिट करा आणि त्याची प्रिंट काढून घ्या. धन्यवाद.